निवडणूक निकालाच्या आसपासचे दिवस आठवा. मोदी राजवट पुन्हा येणार म्हणून अदानी समूहाच्या शेअर्समध्ये खूप पोझिशन्स घेतल्या गेल्या. एक्झिट पोल आल्यानंतर त्या शेअर्समध्ये तर उधाण आलेलं. निकालाच्या दिवशी मोदी राजवट जाते की काय अशा शंकेने अदानी समूहाचे शेअर्स कोसळले आणि मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर ते पुन्हा वधारले. थोडक्यात काय तर अदानी समूह कंपन्या आणि मोदी यांचं समीकरण गुंतवणूकदार आणि नागरिकांच्या डोक्यात एकदम फिट बसले. म्हणजे मोदी सरकार आलं तर अदानींना फायदा आणि नसेल तर त्यांच्या घोडदौडीला आळा बसणार, हे गुंतवणूकदारांना कळतं. राजकारण आणि अर्थव्यवस्था वेगळ्या ठेवल्या पाहिजे असं सांगणाऱ्यांच्या थोबाडावर मारायला या गोष्टी चांगल्या असतात. याच काळात अजून एक गोष्ट घडली. चंद्राबाबू नायडू यांचं निवडून येणं आणि स्टॉक मार्केट संबंधांवर इतरांचं हवं तेवढं लक्ष गेलं नाही. चंद्राबाबू नायडू यांच्या कुटुंबाची heritage food company, heritage food नावाची कंपनी आहे. दोन हजार कोटीची वार्षिक विक्री आहे. दुग्धजन्य म्हणजे डेअरी प्रॉडक्ट्स बनवते आणि मुख्य म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड आहे. तिचा शेअर तीनशे वरून सहाशे वर गेला आणि नंतर खाली आला. अमेरिका तर इतर देशांसाठी भविष्यातील रस्ते बनवत असते असं म्हणतात, त्यातलाच हा एक प्रकार असावा. डोनाल्ड ट्रम्प हा जन्माने बिझनेसमॅन, अगदी कॉर्पोरेटमधला. सत्ताकारणात सक्रिय झाल्यानंतर त्याच्या बिझनेसचं काय झालंय बघण्यासारखं आहे आणि त्यापेक्षा इंटरेस्टिंग आहे त्याची अलीकडची खेळी. त्यांनी ट्रुथ सोशल नावाची मीडिया कंपनी काढली, स्टॉक मार्केटवर लिस्ट केली. ट्रम्पचे भक्तगण त्या कंपनीचे शेअर्स विकत घेऊ लागले. शेअर वर गेले, वर गेलेले शेअर विकून ट्रम्प साहेबांनी मोठा नफा कमवला. आता या सगळ्या प्रकाराला स्पष्टपणे भ्रष्टाचार असं म्हणता येईल का? तर नाही, कारण आता त्यांनी अधिकृत असे मार्ग काढायला सुरुवात केली. इलेक्ट्रल बॉन्ड्सला दुसरं काय म्हणता येईल? नियमच असे बनवायचे की ठराविक लोकांनाच त्याचा फायदा झाला पाहिजे. टेंडर्स असे बनवायचे की आपल्याला पाहिजे त्याच व्यक्तीला ते मिळेल. मग धारावी असो किंवा कोळशाच्या खाणी. उद्या शुक्रवारी दुपारी अकरा वाजता निळी पॅन्ट घालून येणाऱ्या पंच्याऐंशी किलो वजनाच्या विनोदी मिशी आणि चेहरा असणाऱ्या ग आणि अ नावाच्या व्यक्तीलाच कंत्राट दिलं जाईल असं जर नवीन टेंडरमधले नियम असतील तर आश्चर्य वाटायला नको. सगळं कसं एकदम नियमानुसार.